वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली की तिची हत्या झाली, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि आता जे रिमांड कॉपीचा रिपोर्ट आहे ह्या अनुसार तर असं वाटत आहे की तिची आत्महत्या नव्हे तर तिची हत्या करण्यात आली आहे. तिच्या शरीरावर एकोणीस वन होते, त्याचबरोबर तिला पाईपांनी मारहाण केले होते आणि पाईपांनी जे मारहाण केले होते प्लास्टिकच्या त्याचेच वन तिच्या शरीरावर होते असंही सांगितलं गेलं आहे. तसंच पोस्टमॉर्टममध्ये हे सांगितलं आहे की घसा दाबल्यामुळे तिचा मृत्यू झाला, त्यामुळे या केसमध्ये आता आत्महत्या नाहीच झाली आहे, हत्या झाली आहे असा दावा पोलिसांकडून करण्यात येत आहे. वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांनीच पाईपने मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनीच घसा दाबल्याचं बोललं जात आहे. परंतु त्यानंतर आत्महत्या झाल्याचं चित्र रंगवण्यासाठीच त्यानंतर तिची हत्या झाल्यानंतर एक दोरीवर तिची बॉडी लटकवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता ही माहिती जोपर्यंत पोलीस अधिकृतरित्या सांगत नाही तोपर्यंत हत्या झाली की आत्महत्या झाली हा सस्पेन्स चालूच राहील. पण मला तर असं वाटत आहे की वैष्णवीची हत्याच झाली असेल, कारण एवढी तिला मारहाण झाली, एकोणीस वन तिच्या पाठीवर तिच्या शरीरावर होते आणि एवढी मारहाण तिला प्लास्टिकच्या पाईपनी झाल्यानंतर पुन्हा ती उठेल आणि आत्महत्या करण्याचा विचार करेल, दोरी शोधेल आणि स्वतःला लटकवेल दोरी लावून, हे होऊच शकत नाही. तिला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्येच तिचा मृत्यू झाला आणि हेच सत्य आहे. फक्त आता हे सिद्ध करणे पोलिसांचं काम आहे. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली असेल की त्यांची हत्या केली आहे हगवणे कुटुंबियांनी? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.